Worli hit and run प्रकरणात आरोपी mihir shah फरार झालाय. पण आता या अपघातानंतर त्यानं केलेल्या एक एक धक्कादायक कृत्यांची माहिती समोर येऊ लागली आहे. mihir shah यानं दीड किलोमीटर अंतरापर्यंत कावेरी नाखवा यांना फरफटत नेलं. पुढे कार थांबवून बोनेटमध्ये अडकलेल्या कावेरी यांना बाजूला काढलं. त्यांना मदत करण्याऐवजी जागा बदलून चालकाच्या हाती कार दिली आणि पुढे चालकानंही कावेरी नाखवा यांच्या अंगावरून भरधाव गाडी नेत पळ काढल्याची अंगावर काटा आणणारी माहिती सीसीटीव्हीतून समोर येते. यानंतर शिवसेनेचे पदाधिकारी असलेले त्याचे वडील rajesh shah यांनी मुलाला पळून जाण्याच्या सूचना दिल्या. इतकंच नाही तर चालक राजऋषी बिडावतला अपघाताची जबाबदारी घेण्यास सांगितल्याची माहिती देखील समोर येते. मिहिरच्या बीएमडब्ल्यूनं प्रदीप आणि कावेरी नाखवा यांना धडक दिली. दोघेही बोनेटवर कोसळले. मिहिरनं जोरात ब्रेक दाबताच प्रदीप डाव्या बाजूला कोसळले, तर कावेरी यांची साडी चाकात अडकल्यानं त्यांना बाजूला होता आलं नाही. मिहीर आणि राजऋषी हे दोघेही वांद्रे परिसरात आले. तिथं बिडावतनं rajesh shah यांना फोन करून घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा शहा यांनी त्याला अपघाताची जबाबदारी घेण्यास सांगितलं आणि तसंच मिहीरला पळून जाण्याच्या सूचना दिल्या. मुलाला पळवून लावण्यास मदत केली म्हणून rajesh shah यांना अटक करण्यात आली आहे. सध्या पोलीस सीसीटीव्ही तसंच नातेवाईकांच्या सीडीआरनुसार त्याचा शोध घेत आहेत. त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. अपघातानंतर वडिलांनी पळून जाण्याच्या सूचना दिल्यानंतर मिहीरनं गोरेगाव परिसरात राहणाऱ्या मैत्रिणीला जवळपास तीस ते चाळीस कॉल केले. मैत्रिणीचं घर गाठून तिला घडलेला प्रकार सांगितला आणि त्यानंतर दोन तास तिथं झोप घेतली. प्रेयसीनं याबाबत त्याच्या घरी फोन करून सांगताच त्याच्या बहिणीनं प्रेयसीचं घर गाठलं आणि त्यानंतर बहीण पूजा त्याला घेऊन बोरिवलीच्या घरी गेली. तिथून घराला कुलूप लावून आई मीना आणि बहिणीसह तो फरार झाल्याचं समोर येत आहे. आणि तसंच याबाबत आई आणि बहिणीला देखील माहिती असल्यानं त्यांनाही आरोपी करण्याची शक्यता आहे. दरम्यान मिहीर एवढे दिवस फरार असल्यानं गाडी चालवताना तो दारू प्यायला होता की नाही याचा पुरावा त्याच्या रक्तातून समोर येणार का याबाबत साशंकता व्यक्त होतीये. पण आता यावर कायदेतज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी पोलिसांपुढील पर्याय सांगितले आहेत.
अपघातानंतर ज्या वेळेला वाहन चालक पळून जातो वाहनासहित किंवा वाहन अपघातस्थळी ठेवून आणि त्याच्यानंतर तो काही दिवस फरार असतो, तेव्हा पोलिसांना निश्चितपणे त्या वाहन चालकाने मद्यप्राशन केले होते किंवा तत्सम काही अदर अंमली पदार्थाचं सेवन केलं होतं हे सिद्ध करता येत नाही. ही गोष्ट जरी खरी असली तरी पोलिसांना परिस्थितीजन्य पुरावा अशा वेळी शोधावा लागतो. म्हणजेच काय की ज्या ठिकाणाहून हा वाहन चालक निघाला असतो ते ठिकाण कुठले, तेथे कोणाबरोबर होता, काय केलं इत्यादी संदर्भातला पुरावा देखील गोळा करता येतो. त्यामुळे वाहन चालक पळून गेला आणि त्यामुळे मद्य त्याने प्राशन केले होते किंवा अंमली पदार्थ घेतलं होतं याचा आम्ही तपास करू शकत नाही अशी भूमिका पोलिसांना घेता येणार नाही. परंतु पोलिसांना मात्र निश्चित परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे हे बघावं लागेल की खरोखर त्याने मद्यप्राशन केले होते का अंमली पदार्थाचं सेवन केलं होतं आणि त्यानंतरच पोलिसांना निष्कर्षाप्रती यावं लागेल.
एकूणच या प्रकरणात मुलगा आणि बापासह आई आणि बहीण आरोपी होण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर मिहीरला आणखी कुणी कुणी मदत केली याचीही माहिती पोलीस तपासात समोर आल्यानंतर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या एकूणच प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.